बिलाखेडचे श्री.संदीप देवरे यांनी धनगर समाजाच्या ST आरक्षण अंमलबजावणी आणि विविध मागण्यांसाठी 23 जूनपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषण सुरू होऊन 5 दिवस उलटून गेले, तरीही कोणत्याही लोकप्रतिनिधींनी उपोषणस्थळी भेट दिलेली नाही. त्यामुळे समाजाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरलेली आहे.
आपल्या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. आपल्या मागण्या काय आहेत, सविस्तर सांगा.
आमच्या मागण्या धनगर समाज ST आरक्षण लागू करावं व मेंढपाळांना शस्त्र परवाने द्यावे आणि वन विभागात मोफत पास देण्यात यावा, अशा मागण्यांसाठी आमचा मित्र समाज बांधव संदीप देवरे 4 दिवसापासून इथं उपोषणाला बसलेला आहे. पण या उपोषणकर्त्याला भेट देण्यासाठी चाळीसगावच्या लोकप्रतिनिधींना व राजकीय पुढाऱ्यांना वेळ नाही. फक्त आमच्या मतांचा त्यांना फक्त उपयोग होतो. आमच्या मतं मागण्यासाठी फक्त आमच्या दारोदारी येतात आणि त्यावेळेस यांना धनगर आठवतात का? मग इतक्या दिवस तुम्हाला धनगर आठवत नाही का? मग त्या धनगरांचा फक्त मतांसाठी तुम्ही वापर करणार आहेत का? येणाऱ्या विधानसभेत याचा जाब आम्ही तुम्हाला विचारू आणि यांना गल्लोगल्ली विचारू की तुम्ही फक्त मतांसाठी आमचा वापर करणार असाल तर यापुढे आमच्या दारी येऊ नका आणि येणाऱ्या विधानसभेत आम्ही यांना अद्दल घडवणार आहेत. त्यासाठी आमच्या उपोषणकर्त्यापर्यंत तुम्हाला वेळ नसेल आणि जर प्रशासनाने जर आणि प्रशासनाला वेळ नसेल तर तुम्ही फक्त आमचं फक्त मन समाधान करण्यासाठी येत असाल तर येणाऱ्या विधानसभेत आम्ही तुम्हाला दाखवणार. आणि धनगर समाज याचा आक्रोश हा पूर्ण महाराष्ट्रात झालेला आहे आणि या चाळीसगाव तालुक्याचा उपोषणकर्त्याचा आक्रोश हा पूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. आणि आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातून फोन येत आहेत की कोणी प्रतिनिधी आलेत का, पण प्रतिनिधींना आमच्या समाज बांधवापर्यंत येण्याला वेळ नाही. यासाठी आम्ही येणाऱ्या काळात 15 दिवसात जे अल्टिमेट या समाज राजकीय पुढाऱ्यांना देणार आहे आणि 15 दिवसात आम्ही सिग्नल पॉईंट किंवा या महाराष्ट्रात या उपोषणकर्त्याच्या मार्फत आश्वासन करतो की येणाऱ्या काळात आम्ही रास्ता रोको करू आणि त्या वेळेस यांना जाब विचारला जाईल की तुम्ही फक्त आमचं.
आज आमचा धनगर समाजाचा संघर्ष होता संदीप देवरे 4 दिवसापासून उपोषणासाठी बसलेला आहे. तरी आज आमची एक विनंती आहे, आज एक बी कुठल्या राजकीय क्षेत्रातला माणूस किंवा एकला कर्मचारी आजपर्यंत इथे पोहोचलेला नाही. तर सगळ्यांना आमची एक विनंती आहे कळकळीची, इथपर्यंत नाही आले तर आम्ही आज 10-15 दिवसात काहीतरी नाही आम्ही बायपासला असो कुठं असो आम्ही ना आंदोलन छेडू. एक आमची एक विनंती आहे, आमदार साहेब असो खासदार साहेब असो सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी एक आमची दक्षता घेतलेली पाहिजे. आमच्या माणसाची आज तब्येत खालावलेली आहे, आज चौथा दिवस आहे. चौथा दिवसाची तब्येत खालावल्यानंतर आहे ना परिस्थिती इतकी वाईट झालेली आहे, आज ना पाणी ना तो चहा काहीच नाही त्या माणसाला. एकच विनंती आहे आम्हाला शासकीय लोकांना, तर त्यांनी एक दक्षता घ्यावी, हीच एक आमची एक विनंती आहे.